नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जुनी पेन्शन योजना समिती शिफारशीच्या GPS योजनाऐवजी महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1982-84 अंतर्गत राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन पूर्ववत लागू करण्यासंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र सादर करण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर पत्र पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. लोकसभा निवडणुका 2024मध्ये पालघर लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले खासदार हेमंत विष्णू सावरा यांच्याकडून राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याप्रती हे पत्र सादर करण्यात आले आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की मागील अनेक वर्षापासून दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर शासनसेवेत नियुक्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1982 व 1984 अंतर्गत जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याची मागणी संघटनेद्वारे विविध आंदोलने करून केली जात आहे. मागील वर्षी नागपूर येथील राज्य विधिमंडळ हिवाळी अधिवेशन दिनांक 27 डिसेंबर 2022 रोजी 1.5 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांनी पेन्शन संकल्प यात्रा काढून राज्य शासनाच्या जुनी पेन्शनविषयक आंदोलन केले होते. त्यानंतरच्या काळात मार्च 2023मध्ये राज्यातील 17 लाख कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप करून जुनी पेन्शनची मागणी केली होती. त्यावेळी शासनाने जुनी पेन्शन लागू करण्यासाठी समिती स्थापन करून 3 महिन्यात निर्णय घेऊ असे आश्वासित केले होते. नुकतेच दिनांक 12 डिसेंबर 2023ला नागपूर येथे विधानभवनावर 3 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत पेन्शन जनक्रांती महामोर्चा काढण्यात आला. त्यावेळी जुन्या पेन्शनच्या समितीचा अहवाल प्राप्त झाला असून जुनी पेन्शन लागू करण्यासंबंधित निर्णय घेऊ असे आश्वासित केले होते. महाराष्ट्रातील 1 नोव्हेंबर 2005 व त्यानंतर नियुक्त कर्मचारी व अधिकारी यांची एकमेव मागणी ही सरसकट जुनी पेन्शन योजना अर्थात महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंश राशीकरण 1984 तसेच भविष्य निर्वाह निधी GPF सह लागू करणे ही आहे. तरी आपण नेहमी कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आहात. तरी राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1982 व 1984 अंतर्गत जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यासंबंधित आपण योग्य ती कार्यवाही करावी ही विनंती डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांच्याकडून करण्यात आली आहे. या संदर्भातील हा सविस्तर पत्र डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर पत्र डाउनलोड करू शकता. धन्यवाद.